कोपरखैरणेतील महालक्ष्मी ज्वेलर्स मालकाने नागरिकांचे सोने तारण ठेवून त्याबदल्यात व्याजाने पैसे देतो सांगून तब्बल 50 ते 60 लोकांची फसवणूक केली आहे. सर्वसामान्य नागरिकांनी अडचणीत पैशाची गरज लागली म्हणून या महालक्ष्मी ज्वेलर्सकडे सोने तारण ठेवून व्याजाने पैसे उचलले होते. पण अचानक ज्वेलर्स दुकानाला कुलूप लागल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच नागरिकांनी एकच गर्दी करत गोंधळ घातला.
कोपरखैरणे सेक्टर 19B येथील महालक्ष्मी ज्वेलर्स नावाचं एक दुकान होतं. गेले 15 वर्षापासून ते कार्यरत होतं आणि त्या महालक्ष्मी ज्वेलर्सने अचानक त्याचं दुकान बंद करून तो निघून गेलेला आहे. त्यामुळे तिथे बऱ्याच ग्राहकांनी स्वतःचं सोनं गहाण ठेवून कर्ज घेतलेलं होतं आणि त्या कर्ज घेतलेल्या लोकांची फसवणूक झाल्याबद्दलच्या तक्रारी पोलिसांना प्राप्त होत होत्या आणि त्या प्राप्त तक्रारीच्या आधारावर कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे 83/2026 BNS 316 2 BNS 318 4 आणि 3(5) असा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. या गुन्हा जो नोंद केलेला आहे तो अमित फुलचंद चव्हाण 36 वर्षाचे इसम आहेत, त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्यांच्यासोबत 27 लोकांची फसवणूक झाल्याबाबतचं आपल्याकडे निवेदन होतं. त्या अनुषंगाने एकूण 28 लोकांची फसवणूक झाल्याबाबत एकूण जवळपास 1 किलो सोनं आहे ते आणि तो घेऊन तो फरार झालेला आहे. तो गुन्हा नोंद केलेला आहे आणि त्याबाबतचा तपास सुरू आहे. प्राथमिक चौकशीत तो राजस्थानचा राहणार आहे. आरोपीचं नाव आहे रुपेश मांगीलाल गुजर आणि त्याच्यासोबत एक सहकारी होता सुरेश म्हणून. हे गेले 15 वर्षापासून त्या दुकानात असल्यामुळे त्यांनी तिथल्या नागरिकांचा विश्वास संपादन केला होता आणि तो विश्वास संपादन केल्यामुळे नागरिकांनी अगदी बिनदिक्तपणे त्यांच्याकडे सोनं गहाण ठेवून त्यांच्या वेळोवेळी त्यांची जी निकड होती ती निकड पूर्ण करण्यासाठी त्यांनी सोनं ठेवलेलं होतं आणि त्या सोनं कर्जरूप त्यांच्याकडून घेतलेलं होतं. परंतु त्यांनी त्यांचा विश्वासघात करून त्यांची फसवणूक करून तो पळून गेलेला आहे. तर याबाबत प्राथमिक केलेल्या तपासात तो मूळचा राजस्थानचा आहे, पण जी माहिती आणि तपास प्राथमिक केला त्यामध्ये तो सध्या राजस्थान येथे देखील नाही आहे. तर त्याच्याबाबतची अधिकची माहिती मिळवून आपण अधिक तपास करत आहोत आणि सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते किंवा आवाहन करण्यात येतं की जर कोणाची अशी फसवणूक झाली असेल तर त्यांनी या पोलीस स्टेशनला त्यांच्याबाबतची माहिती द्या की जेणेकरून त्याबाबतचाही त्या अनुषंगाने आपल्याला अधिक तपास करता येईल.
साधारण किती किंमत असेल फसवणूक झाली?
साधारण किंमत आपण, कारण ते सोनं विविध वेळी विविध वेळी ठेवलेलं होतं आणि त्या सोन्याच्या अगेन्स्ट लोकांनी कर्जही घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आत्ता सध्या 1,44,70,000 इतकं सोनं ही तितकी किंमत आपण घेतलेली आहे. याच्यामध्ये वाढ होऊ शकते, अजूनही आणखीन साक्षीदार यात येतील, आणखी फसवणूक करण्याची संख्या देखील वाढू शकते आणि त्या अनुषंगाने आपण अधिक तपास करतो. लवकरच हा गुजर याला आपण ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी करून या गुन्ह्याची उकल करू.
ये हम लोगों को पागल बना रहा था इतने दिनों। किसी और को ले लो। मैं नंदिनी पाटिल। ये हम लोग को बहुत 8 तोला 4 ग्राम मेरा गोल्ड गिरवी रखा हुआ है। ये हमें काफी दिनों से पागल बना रहा था। हम लोग फोन कर रहे थे, फोन नहीं उठा रहा था। अभी यहाँ पर बोलने आए तो ये लोग हम लोग के अंग पे मारने के लिए आ रहे हैं। वो मौसी कौन है, ऑनर है, वो हमारे अंग पे मारने के लिए गाली, गंदा गंदा गाली और पेट वाली औरत, उनको धक्का भी दिया गया है और मोबाइल तोड़ा गया है।
आपने आपका 8 तोला सोना 3 लाख के लिए, सिर्फ 3 लाख के लिए गिरवी रखा था, ऐसी कौन सी मतलब इमरजेंसी?
हम लोग मिडिल क्लास वाले लोग, हमको जितनी जरूरत है हम उतना ही रखेंगे। हम लोग को छुड़ाना था, उसके पास रखना नहीं था, इसके लिए कब जितनी जरूरत थी उतना ही नहीं लिया।
नहीं नहीं, मतलब जरूरत क्या पड़ गई थी, मतलब कुछ?
घर में बहुत सारी जरूरत है, क्या बताए। पर्सनल एक्सीडेंट हो गया भाई का, आदमी की जॉब पे प्रॉब्लम आ गई, बहुत कुछ हो गया था। बस इतना हाथ जोड़ के मेरा निवेदन है, कुछ हमारे लिए कीजिए आप लोग।
मी उज्ज्वला सुभाष वैद्य आहे. मी 6-7 वर्षापासून त्याच्यासोबत व्यवहार करते. माझ्या दोन पोती आहेत, एक गंठन आहे मोठी, एक वरची पोत आहे. मी मध्ये आली आणि हे काय बोलतात ते, व्याज देऊन गेली. तो एक बसलेला होता, त्यांनी व्याज घेतला. मी काय बोलली, मला सोडवायचं. त्याचं नाही माहिती, नाव नाही विचारलं. तो बोलला, दादा शनिवारी येणार आहे तर तुम्ही शनिवारी या आणि सोडून घेऊन जा. आम्ही शनिवारी आली तर बंद होतं दुकान. रविवारी आली बाजारात संडे मार्केटला तर बंदच होतं दुकान. मग मी बोलले, आता हे बंद किती दिवस राहणार? मी इकडे तिकडे विचारलं तर बोलले आम्हाला माहित नाही. बाजूवाले बोलले माहित नाही आम्हाला. मग काय करायचं? मी माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला, आता हॉस्पिटलमध्ये आहे वाशीला. मी तिकडे होती. मला हे व्हॉट्सअपवर पाठवलं दोघा तिघांना, तर मी पाहिलं तर मी माझा जीव हादरून गेला. माझ्या दोन पोती आहेत. पोलीस स्टेशन मध्ये गेले, ते बोलले तुम्हाला प्रूफ द्या, प्रूफ दाखवा. प्रूफ त्यांनी दिलाच नाही तर प्रूफ कुठून द्यायचा आपण? तो आमच्या घरच्यासारखा व्यवहार होता म्हणून त्यांनी काही दिलं नाही, तर आमच्याजवळ आता प्रूफ नाही आहे. ते बोलले मग सर्व बाकीचे असतील ना त्यांना घेऊन सर्वजण पोलीस स्टेशनला या. एक रुपया जमा करून आम्ही कष्ट करून घेतलेले आहे, ते काय फुकाचं नाहीये आणि आम्ही काय कोणाला लुटलं नाही, त्यांना आम्हाला लुटलंय.
आम्ही विश्वनाथ धोंडीबा उबाळे. माझ्या मिसेसनी ह्या दोन पोती ठेवलेल्या होत्या, तर ती आजारी आहे, ती गावी गेली आहे आणि काय मी हे 20,500 ही रक्कम मी पे केली. मला गुरुवारी ही रक्कम मिळणार होती आणि गुरुवारी रक्कम मिळाली ही मला म्हणजे माझ्या त्या दोन पोती मिळणार होत्या, मला काय मिळाल्या नाही. त्यांनी शुक्रवारचा मला टायमिंग दिला. शुक्रवारपर्यंत माझे फोन चालू होते त्याच्याबरोबर आणि शुक्रवारी रात्रीच्या नंतर त्याचे फोन क्लोज झाले. त्यानंतर तो आलेलाच नाही.
किती होतं तुमचं?
मग हे काय माझ्याकडे आहे तर
किती होतं?
पण सोनं मला ते सोनं काही सांगता येणार नाही, माझ्या मिसेसला ठेवलेलं आहे.
मेरा नाम करिश्मा कामले है. इसके पास 2 साल से मेरा सामान है. पहले भी हमारा लेन देन हुआ है, लेकिन 8 तोला मेरा सोना है. मैंने 2,55,000 रुपये उठाए हैं और अब कोई रिस्पॉन्स नहीं कर रहा है और पुलिस वाले भी कोई सुनवाई नहीं कर रहे हैं. और हम लोग यहाँ पे आ रहे हैं तो जो दुकान की ऑनर है वो हमारे साथियों को मार रहे हैं, हाथ उठा रहे हैं और जिसमें से इन सिस्टर का फोन तोड़ दिया है और यहाँ से हमको भगा रहे हैं, बाम्बू निकाल रहे हैं, गंदी गंदी गालियां दे रहे हैं, बोल रहे हैं यहाँ पे तमाशा मत करो, अगर हम यहाँ नहीं जाएंगे तो हम कहाँ जाएंगे, आप ही बता दो. पुलिस भी हमारी कोई हेल्प नहीं कर रही है. 8 दिन के बाद हमारी कंप्लेन ली गई है और अब ये लोग भी हमें यहाँ पे बैठने नहीं दे रहे, धरना नहीं देने दे रहे. ऐसा कैसे चलेगा, आप ये हमें बताओ.
मेरा नाम शिवानी दुबे है और मैंने यहाँ पे गिरवी सोना रखा था, 13.5 ग्राम का था. एक टीका था, एक नथ था, एक कान की बूटी थी और अंगूठी थी और नवंबर में रखा था. फिर उन्होंने फ़ोन अचानक से बंद किया तो मैं यहाँ पे इंक्वायरी करने आई तो बोले कि वो तो भाग गया है. उसी दिन से हम लोग यहाँ पे आ रहे हैं और 50,000 रुपया मैंने उस पर रख के लिया था बस.
उन्होंने क्या बोला था?
उन्होंने बोला था कुछ नहीं रख, गिरवी रखा तो कुछ क्या बोलेंगे, हमको जरूरत थी, हमने पैसे लिए. सोनार का नाम है रुपेश गुज्जर. सोनार का नाम है रुपेश गुज्जर. उसने सोना मतलब रखा था.
माझं नाव गणेश मोरे आहे. माझं 3.5 तोळे सोनं आहे. तर ऑक्टोबरला मी सोडवलेलं, म्हणजे 27,000 रुपये त्याला दिलेले आहेत. तर त्या 15,000 रुपये बाकी होते. तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे मी वारंवार येत होतो, तर त्यांनी काय सांगितलं की तो मी आजारी आहे, आजारी आहे, असं करून करून त्यांनी एक महिना घालवला. एक महिना घालवल्यानंतर ऑक्टोबर गेला, नोव्हेंबर गेला. मग आम्ही लोक आलो, भेटलो, वारंवार येत होतो. मग त्यानंतर त्याचा भाऊ एक आला होता, त्यांनी 3-4 दिवस म्हणजे आला आणि नंतर मग अचानक तो गायब झाला. तो गायब झाल्यानंतर आम्ही लोकांनी म्हणजे तपास केला तर माहिती पडलं की तो इथून फरार झालेला आहे. फरार झाला आणि त्यानंतर मग आम्ही लोक सर्व जमलो, पोलीस चौकीला गेलो, कंप्लेंट वगैरे केलेली आहे. पोलीस लोकांना म्हणजे सर्वांच्या लेखी लिहून दिलेलं आहे. लिहून दिल्यानंतर मग पोलीस लोकांनी अजूनपर्यंत काय ऍक्शन घेतलेली नाही आहे. आणि मी महानगरपालिकेमध्ये कामाला आहे, तर तिथं पण आम्ही पत्रकार कक्षामध्ये गेलो आणि पत्रकारवाल्यांना मी सांगितलेलं आहे, तर ते बोलले का मीडियावाले येतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा.